मौदा तालुक्यातील रेती घाट बंद असताना रेतीची अवैध वाहतूक सुरूच आहे. महसूल विभागाच्या पथकानं मौदा तालुक्यातील कुंभापूर परिसरात सोमवारी सहा मेच्या मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास केलेल्या कारवाईमध्ये विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडले. या दोन ट्रॅक्टरचे बारा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी दिली. कुंभापूर शिवारातून वाहणाऱ्या कन्हान नदीच्या पात्रात रेतीचा अवैध उपसा करून रेती चोरून नेली जात असल्याची माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं महसूल विभागाच्या पथकानं त्या शिवाराची पाहणी केली. त्यांना पात्रात रेती भरताना आढळून आले होते. नदीतच दोन्ही विना क्रमांकाचा ट्रॅक्टर दिसले. नदीत दिसताच कर्मचाऱ्यांनी त्या ट्रॅक्टर चालकाची झडती घेतली. या कारवाईत बारा लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉली आहेत आणि पाच हजार रुपयांची दोन ब्रास रेती असा, असा एकूण बारा लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. हे ट्रॅक्टर कुंभापूर रेती घाटात रात्री दोन वाजता गाडी मालक प्रकाश भोले व गणेश शेंडे राहणार कुंभापूर, तालुका मौदा यांच्या मालकीचे आहेत. त्याच्यावर नियमानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल, अशी माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी दिली. या ट्रॅक्टरला जोडलेल्या ट्रॉलीत रेती आढळून येताच कर्मचाऱ्यांनी चालकाकडील कागदपत्रांची तपासणी केली. ती रेतीची विना रॉयल्टी वाहतूक असल्याचे चौकशीत स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांनी रेतीसह ट्रॅक्टर ताब्यात घेत सुरक्षेच्या दृष्टीने दोन्ही ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात जमा करण्यात आले. ही कार्यवाही ग्राम महसूल अधिकारी आशिष गोगलवार, जयवंत इंदुरकर, लिपिक दिलीप राठोड यांच्या पथकानं केली. सोमवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला होता की रेतीचे अवैध ट्रॅक्टर सुरू आहेत. यावर आळा घालत कर्मचाऱ्यांना सापळा तयार करायला सांगितले. असं केल्यानं अवैध चालणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करता आली. दत्तात्रय निंबाळकर, तहसीलदार मौदा यांनी ही माहिती दिली आहे. India news T V twenty four करिता पूनम बोरकर, नागपूर.